Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Lok Sabha निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आपण पाहतोय एकीकडे जागा वाटपाच्या वाटाघाटी सुरू आहेत, तर दुसरीकडे प्रत्येक जागेवरती उमेदवार हा अतिशय बारकाईने निवडला जातोय. यामध्येच आपण पाहतोय वसंत मोरे यांनी आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांची त्यांच्या निवासस्थानी राजगृहावरती भेट घेतलेली आहे. स्वतः तात्या आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात. बऱ्याच वेळ चर्चा सुरू होती आतमध्ये बंद दाराआड. यापूर्वी सुद्धा तुम्ही महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या गाठीभेटी केलेल्या आहेत. एवढंच काय तर भाजपकडनं सुद्धा तुम्हाला संपर्क केला जातोय. नेमकं मनात काय चाललंय?
मनात खासदार व्हायचे आणि शंभर टक्के व्हायचे. हे जे काही दोन तीन वर्षापासून जे स्वप्न पुणेकरांचे ते मला पूर्ण करायचं. आणि मला वाटतं दोन तीन वर्षापासून मी या सगळ्या विषयावरती काम करतोय. बारा तारखेला पक्ष सोडल्यानंतर मी अनेक लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. त्याच्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय संजय राऊत साहेब संजय राऊत साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील, विजय वडेट्टीवार साहेब असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, या सगळ्या लोकांना मी भेटलोय. आणि मला जो पुणे शहरामध्ये जो विकासाचा पॅटर्न राबवायचा त्या बाबतीमध्ये मी प्रत्येकासोबत चर्चा केली. परंतु त्याच्यामधून आता आपण पाहिलं असेल की काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने त्या पुढे आल्या. मला वाटतं की एखाद्या शहराचा विकास करत असताना, एखाद्या शहरामध्ये काम करत असताना ज्या लोकांना ज्या लोकांकडे महत्वाचं विजन आहे की ज्यांना वाटतं की त्यांची शहरं कशी चांगली असली पाहिजे. मी आता वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा prakash ambedkar साहेब यांच्यासोबत बोलत असताना या सगळ्या गोष्टी मला तिकडे जाणवत होत्या. पण आपण इथं जर हे सगळं पाहिलं तर जेव्हा बाबासाहेब होते त्या आतमधल्या वस्तू, त्यांचं ते विजन पाहिलं तर मग असं वाटतं की की यांच्यासोबत आत्ता जे बोललो की त्याच्यातून पुण्याचा विकास होऊ शकतो. त्यांच्या बोलण्यामधून त्या सगळ्या गोष्टी आल्या. काही एक दोन तीन दिवस या सगळ्या विषयांना लागतील, कारण पुण्याची निवडणूक अजूनही खूप लांब आहे. तेरा मेला निवडणूक आहे, अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना अजून कमीत कमी नुसती निवडणूक चालू व्हायला वीस ते बावीस दिवस आहेत अजून. त्याच्यानंतर आता काही स्तरावरती साहेब बोलणार आहेत. साहेबांच्या मिटिंगा पार पडल्या की मग त्याच्यानंतर ना मग काय भूमिका असेल ती साहेब सांगतील. आणि त्याच्यानंतर ना माझं फक्त एवढं आहे की मला पुणे शहराची निवडणूक ही एकतर्फी होऊन द्यायची नाही. त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं आव्हान नाही तर विश्वासक आव्हान की त्या ठिकाणी आता लढायचे ते जिंकण्यासाठी. म्हणून मी आज साहेबांना भेटायला आलो. मला साहेबांनी एवढा वेळ दिला की आणि ते पण अशा वास्तूमध्ये दिला ज्या वास्तूने या देशाचं संविधान लिहिलं.
मी आता स्वतः खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की एवढी वर्ष मुंबईला येत होतो, परंतु आज पहिल्यांदा खरं मुंबईत आल्यागत वाटलं.
मला सांगा, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीसोबत चर्चा सुरू असताना वंचित बहुजन आघाडीची, त्यांनी पुण्यातनं डॉक्टर अभिजित वैद्य जे वंचितचेच त्या ठिकाणी पदाधिकारी पण आहेत, त्यांचं नाव प्रस्तावित केलेलं होतं. आता ते नाव प्रस्तावित असताना पुन्हा तुम्ही भेट घेतलेली आहे, त्यामुळे कसं काय हे सगळं जुळून येईल?
आणि आता तो साहेबांच्या स्तरावरचा निर्णय आहे, साहेब त्या स्तरावरती निर्णय घेतील. आणि मला वाटतं की सगळ्यांचा लढा हा एकाच दिशेला जाणार आहे, सगळ्यांना वॉशिंग मशीन नको आहे. तर मला वाटतं की मग कुठंतरी त्या दृष्टिकोनातून जर सगळे जाणार असतील तर त्याच्यामध्ये एवढी मोठी लोक आहेत सगळी, ही सगळी चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील.
आपल्यासोबत अनिल जाधव सुद्धा आहेत. दोन हजार एकोणीसला तुम्ही सुद्धा निवडणूक लढलेला होता, पासष्ट हजार जवळपास मतं तुम्ही घेतलेली होती, त्यामुळे ताकद वंचितची दिसून आलेली आहे या निमित्ताने. पण आज तुम्हीच यांना इकडे घेऊन आलेला आहात, काय विचार आहे?
माझी अधुरी जे इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी, कारण की दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली ते मला अत्यंत कमी वेळामध्ये मला निवडणूक लढायला भेटली. आणि तिथं माणूस उमेदवार जे पाहिलं होता तात्यासारखा माणूस पाहिजे होता. मी आयात उमेदवार पिंपरी चिंचवडमध्ये राहून आयात उमेदवार जाऊन तिथं लढलो, परंतु आदरणीय प्रकाश आंबेडकरांचा चेहरा म्हणून मला मतदान पडले. मी मी म्हणत नाही मला स्वतःला म्हणून मतदान पडले, परंतु आता चेहरा आणि स्वतःचं काम काम करण्याची ज्याची पद्धत म्हणजे हे दोन्ही मिळून एकत्र झाल्या तर शंभर टक्के आता जे उमेदवार दिल्यात आता ज्या ज्या पक्षांनी ते शंभर टक्के धोबी पाछाड होईल. आणि तुम्ही जे मला प्रश्न केला त्याचा उत्तर आता थोड्या दिवसातच चार जूनला मिळेल की ते माझं भरून निघेल, मला असं वाटतं.
चार जूनला
बरोबर. तर मला सांगा, आता समोर तर भाजपकडनं मुरलीधर मोहोळ आहेत मैदानात, काँग्रेसकडनं धंगेकर आहेत, तर त्यांच्या विरोधात तुम्ही कुठल्याही स्वरूपात म्हणजे कुठल्याही पक्षातून अजून ठरलेलं नसलं तरी निवडणूक लढणार हे निश्चित आहे. काय वाटतं, किती मोठं आव्हान आहे हे दोन जे उमेदवार आहेत?
बघा, ही निवडणूक आहे, आव्हान वगैरे हे मतदारांपुढे आहे की मतदारांनी ठरवायचं आहे आता की नक्की कुणाला मतदान करायचं आहे. की तुमच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींना जो येतो, जो मला वाटते की मला एक माझ्या पुण्यामध्ये म्हणतात की पुणे हे स्मार्ट सिटी आहे आणि स्मार्ट पुण्याचा रांगडा खासदार म्हणून माझ्याकडे लोक बघतात की पुणेकरांना ज्या ज्या वेळेस काही अडचणी येतील त्यावेळेस त्यांच्या अडचणींसाठी हातोडा घेणारा पाहिजे. आणि मग ती गुन्हेगारी स्वरूपातल्या असू द्या, विकासाच्या माध्यमातल्या असू द्या, आणि याच्या बाबतीमध्ये कायम तात्याचा हातोडा पुणे शहरामध्ये चालू आहे आणि तो हातोडा मला वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल पुण्यात. आणि आंबेडकर साहेब, बाकीचे सगळे जी लोक आता येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये जे त्यांनी संकेत दिले, सगळी लोक एकत्र आल्यानंतर ना मला वाटतं की पुण्यामध्ये नव्हे तर हा देशातला पहिला प्रयोग असेल आणि तो यशस्वीरित्या पार पडेल. जसं की आता अनिल भाऊनी सांगितले की अनिल भाऊचं अर्धवट स्वप्न आहे, मला वाटतं की अनिल भाऊचं नाही, अनिल भाऊसारखे असंख्य तरुण जे आता प्रतीक्षेमध्ये आहेत पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, त्या सर्वांचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मला वाटतं की हे आज राजगृहामध्ये आलोय, त्यामुळे मला वाटतं की हा मार्ग माझ्यासाठी अतिशय चांगला आणि योग्य ठरेल.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हे होते वसंत मोरे, पुण्याचे तात्या, जे आता वंचित बहुजन आघाडीमधनं निवडणूक पुण्यातनं लढणार का यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. कारण प्रकाश आंबेडकरांबरोबरची चर्चा तर सकारात्मक झालेली आहे, परंतु ते वंचितच्या उमेदवारीवरती हातोडा घेऊन जनतेसमोर जाणार का आणि त्यांचा हातोड्याला जनता मंजूर करणार का हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन समीर शानबाग सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.